नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Crazy DakSwee. झणझणीत सुक्या बोंबलाची भाजी याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुक्या बोंबलाच्या भाजीसाठी लागणार आहे कांदा, टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, लसूण आणि कढीपत्ता. सर्वप्रथम सुके बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कढईत तेल गरम करून त्यात लसूण, कांदा लालसर होईपर्यंत परतवून घ्या. मग यात हळद, लाल तिखट आणि मालवणी मसाला टाकून मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. सुके बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते आता यामध्ये ॲड करून घेत आहे. याचबरोबर बटाटी ॲड करून घेत आहे. मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो ॲड करून घेतला आहे. नंतर यामध्ये गरजेनुसार गरम पाणी ॲड करून घेत आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेले आहे आणि 3 ते 4 कोकम ॲड केले आहे. यावर प्लेट ठेवून 5 ते 6 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे.
शेवटी यावरती कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घ्यायचा आहे. तयार झाली आपली झणझणीत सुक्या बोंबलाची भाजी. भाकरी किंवा भातासोबत एकदम जबरदस्त लागते. कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.